पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग २ मधील प्रारूप मतदार यादीत जवळपास 2000 दुबार तसेच बोगस मतदारांची नोंद असल्याची माहिती माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी दिली. तोंडरे येथे एकाच वडिलांच्या नावावर तब्बल 268 मुलांची नोंद तर एका खोलीच्या पत्त्यावर 150-200 मतदारांची नावे नोंदवण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती त्यांनी दिली. पाले गावातील मतदार याद्यांमध्ये तर थेट कल्याण पूर्व येथील मतदारांची नावे असून पडघे, देवीचा पाडा आणि ढोंगऱ्याचा पाडा येथे मतदार याद्यांमध्येही अशाच प्रकारचे घोळ केल्याचा दावा अरविंद म्हात्रे यांनी केला आहे. या बोगस मतदारांच्या माध्यमातून विरोधी पक्षाच्या उमेदवारांना पराभूत करण्याचा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे तक्रार केली असून संबंधितांविरुद्ध न्यायालयीन कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
प्रारूप मतदार यादी हरकतीच्या संदर्भात जो पनवेल महानगरपालिकेने आणि राज्याने जो आराखडा केलेला आहे त्याची मुदत 27 नंतर आता 3/12/2025 पर्यंत दिलेला आहे. परंतु या मतदार यादीमध्ये प्रचंड प्रमाणात घोल आहे. सांगायचं म्हणजे मी प्रभाग क्रमांक 2चं नेतृत्व केलेला नगरसेवक आहे. या मतदारसंघामध्ये 2000 मतदान बोगस आणि दुबारा मतदान आहे. त्याच्या व्यतिरिक्त जास्त असतील. आज मी जवळजवळ 7800 मतदान नावड्याचं असेल किंवा टोटल जर पाहिलं तर 22,000 मतदान जो प्रभाग क्रमांक 2 मध्ये येतोय याच्यामध्ये जवळजवळ 2000 मतदान बोगस आणि दुबारा आहेत. हे तुम्हाला सबूत सहित दाखवतो कशा प्रकारे महानगरपालिकेने बोगस मतदान याच्यामध्ये नोंद केलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी दाखवतो. एका बापाला 268 मुलं आहेत. म्हणजे जगात मी वाचनामध्ये आलो होतो, पाकिस्तानमध्ये एका बापाला 38 मुलं आहेत, परंतु माझ्या तोंडरे गावात मतदार यादीमध्ये 51 मध्ये मतदार यादीमध्ये एका बापाला 268 मुलं आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी यादी. ही यादी पहा. हरीश हा वडील आहे. आणि ही मतदार यादी बघा. सिंह विकास कुमार सिंह, सिंह हरीश. हे बघा, देवी रेणू देवी, देवी हरीश. हे सिंह डोंगर सिंह, सिंह हरीश. सिंह सुरेश बडतरे सिंह, सिंह हरीश. बन्सारी जर्जिस बन्सारी, बन्सारी हरीश.
म्हणजे एका बापाला 268 मुले. दुसरं दाखवायचं म्हणजे झालं तरी पाल्यामधली मतदार यादी आहे. ही मतदार यादीमध्ये आपण जर पाहिलं तर पाल्याच्या मतदार यादीमध्ये आपण मतदार यादी पहा, 49 यादी नंबर आहे. या 49 यादीमध्ये हे जे ठाकरे आहेत, ठाकरे सुदेश मधुकर, ठाकरे दयानंद, ठाकरे विशाल, ठाकरे विकास, हे सर्व कल्याण पूर्व मतदार यादी आहे. ही कल्याण पूर्वची मतदार यादी आहे. 142 कल्याण पूर्व 324 मतदार यादी आहे. याच्यामध्ये आपण पाहत असाल आकांक्षा ठाकूर ठाकरे, देवानंद ठाकरे, अशा प्रकारे पुन्हा विशाल ठाकरे, अशा प्रकारे दुसऱ्या तालुक्यातील मतदान हे माझ्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये समाविष्ट केलेले आहेत. तिसरी गोष्ट आणखी दाखवायची म्हणजे दुबारा मतदानची आणि बोगस मतदारांची दाखवतो पहिला. का ही तोंडऱ्यामधली 51 नंबरची यादी, या मालकाचं फक्त 20च रूम आहेत आणि इथे 150-150 मतदान त्या एका रूम मध्ये दाखवलेल्याची नोंद आलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे 550 मतदान हे बोगस आहे आणि हे तिथे राहत नाही. हे स्वतः मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला नेऊन सुद्धा दाखवले. ज्यावेळी सन्माननीय आयुक्त साहेबांना मी भेटायला गेलो त्यावेळी आयुक्त साहेबांनी सांगितलं का आम्ही जो मतदारची फक्त एक 7 मधला मतदार असेल तर तुझ्या 2 मध्ये गेले असेल तर तो आपण करू शकतो, परंतु आम्ही एकही मतदान याच्यामधून वगळू शकत नाहीत. मग मला राज्य निवडणूक अधिकाऱ्याला एक प्रश्न विचारायचा, मग आपण हा कार्यक्रम सुधारित कार्यक्रम कशासाठी करायचा, हा मोठा पडलेला माझ्यासारख्याला एक प्रश्न आहे. मी त्याच्यासाठी निवडणूक अधिकारी यांना स्वतःला मेल केलेला आहे. ते दिनेश वाघमारे महाराष्ट्र राज्याचे निवडणूक अधिकारी आहेत, त्यांना स्वतःला मेल PDF पाठवलेले आहेत कशा प्रकारे इथशी निवडणुकीमध्ये मतदारांमध्ये बोगस मतदानाची नोंद केलेली आहे. परत मी या महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितले साहेब आहेत यांच्याकडे सुद्धा मेल केलेले आहेत, पत्र दिलेले आहेत. अशा प्रकारे मी प्रत्येक यादी जी वॉर्ड ऑफिसमध्ये द्यायला सांगितले ते वॉर्ड ऑफिसमध्ये याद्या दिलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आम्ही कशा प्रकारे फॉर्म भरले जातात ते त्यामुळे फॉर्म दिलेले आहेत, त्या फॉर्मच्या यादीसहित कशा प्रकारे आम्ही नावं ही सुद्धा प्रती जोडलेल्या आहेत. काय जोडलेल्या आहेत का निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहेत का तुम्ही त्या काळात त्या वेळेमध्ये हरकती घ्यायला पाहिजे होते. हे का उदाहरण बोलतो मी, सन्माननीय माझे गुरुवर्य आमदार बाळाराम पाटील साहेब याही ज्यावेळी पनवेल महानगरपालिकेमध्ये 27,000 मतदान हे बोगस मतदान आहे, ही राज्याला दाखवली होती. त्या संदर्भात ते निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरुद्ध न्यायालयात गेले होते. त्यावेळी ते प्रश्न विचारलं होतं का तुम्ही विशिष्ट कालखंडामध्ये या तक्रारी नोंद केलेल्या नव्हत्या, म्हणून मी या तक्रारी नोंद केलेल्या आहेत. जर या गोष्टीवर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी हलगर्जीपणा केली, ज्यांचे ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली ते हलगर्जी केली, त्यांना मी न्यायालयात खेचल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो का हे त्याही दिलेल्या मतदार याद्या आहेत, मी स्वतः मतदार याद्या त्यांच्याकडनं घेतलेल्या आहेत महानगरपालिकेकडनं, आणि या मतदार यादीमध्ये तुम्हाला दाखवत आहे का ही सत्य घटना आपल्या समोर मी मांडत आहे. एखाद्या मतदारसंघामध्ये 2-2 हजार मतदान बोगस मतदान आपण टाकत असाल, मग कुठून MP UP वरनं रेल्वेमध्ये भरून आणायचे आणि मतदान करून जायचे. एकीकडे ज्यावेळी आयुक्तांची मी भेट घ्यायला गेलो, आयुक्त होते, ऍडिशनल आयुक्त होते, गणेश शेट्टी साहेब होते, पुन्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी जे उपायुक्तांकडे जबाबदारी दिली ते स्वतः होते, माझे आमदार बाळाराम पाटील साहेब सुद्धा होते. मी त्यांना हेच प्रश्न विचारले, त्यांनी तेच सांगितलं का आम्ही नावं रद्द करू शकत नाही, तो आम्हाला अधिकार दिला नाही. मग तुम्हाला कोणता अधिकार दिले? आम्हाला या संदर्भात फक्त या दुसऱ्या तालुक्या या तालुक्यामधील मतदार जर तुझ्या प्रभागामधून गेलेला असेल तेवढाच 5,73,000 मतदान आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही करता येणार नाही, असे स्पष्ट आयुक्तांनी सांगितलं. मग हे आम्हाला मुदत वाढवून द्यायची 3/12 पर्यंत तुम्ही फॉर्म भरा, या फॉर्म भरून काही होणार नाही. मी तुम्हाला आज आपल्या चॅनलवर सांगतो, आज मी आजच्या डेटला मी 1000 तक्रारी अर्ज हे दुबारा मतदान, मयत, पुन्हा विविध तालुक्यामध्ये मतदान, जसे कल्याण पूर्व मधलं मतदान माझ्यामध्ये जोडलेले आहे, नवी मुंबईमधलं मतदान माझ्यामध्ये टाकलेलं आहे, किंवा काही ग्रामीण भागातले मतदान माझ्यामध्ये मतदारसंघामध्ये टाकले, हे सर्व जवळजवळ 1000 मी प्रति आक्षेप घेतलेला आहे. मला वाटतं याच्यातनं फक्त 50 सुद्धा केलं तर मी केस काढून फिरेल, हे तुम्हाला आजच तुमच्याकडनं मी सांगतो. कारण हे फक्त निवडणूक अधिकारी आणि महानगरपालिका फक्त वेल काढूपणाचा ढोंग करत आहेत असा माझा आक्षेप आहे.
साहेब, आपण या ठिकाणी सखोल अभ्यास केलेला आहे. आपल्या प्रभागामध्ये किती दुबार आणि बोगस नावं आढळलेली आहेत, काय संख्या सांगाल का?
याच्यामध्ये जवळजवळ 1150 मतदान ही दुबारा मतदान आहेत. पुन्हा दुसरी गोष्ट मी आज जर दाखवलेलं आहे याच्यामधून 800 मतदान ही बोगस मतदान, ते विविध तालुक्यातील आहेत किंवा त्यांचा ॲड्रेस पत्ता लागत नाही आहे. तिथं आम्ही स्वतः स्थळ पाहून आलो, त्यांचे घरांची घर नंबर पाहून आलो, तिथे राहत असलेले पाहून आलो. हे निवडणूक अधिकारी म्हणून इथले प्रभाग अधिकारी आहेत नावडेचे, त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं का तुम्ही जाऊन तपासणी करण्याचा अहवाल द्यावा. या अहवाल मी स्वतः आयुक्तांना बोललो, ॲडिशनल आयुक्तांना सुद्धा बोललो का याचा मला लेखी स्वरूपात अहवाल देण्यात यावा, कारण मी स्वतः न्यायालयात जाणार आहे. आमदार बाळाराम पाटील साहेब जे न्यायालयात गेलेले आहेत त्या न्यायालयामध्ये ही याचिकामध्ये आम्ही हे समाविष्ट करणार आहोत. नाहीतर मी स्वतः सल्ला सुधाकर आव्हाड पुण्याचे वकील साहेब त्यांचं घेतलेलं आहे, चेतन नागरेंचा मी याच्यामधून गायडन्स घेतलेला आहे, तशी माझी वहिनी राजश्री विलास म्हात्रे यांचा मी हे घेतलेला आहे. तसंच जो आमचं या सर्व गोष्टीचा मी न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहे. असा प्रूफ मराठा महानगरपालिकेमधला अभ्यास केला, एकही नगरसेवक एकही व्यक्ती दाखवा का ज्यांनी याच्या पद्धतीने कायदेशीर आपण दिलेली यादी, महानगरपालिकेने दिलेली यादी आणि ह्या यादीमध्ये असलेले मतदान वेगवेगळ्या तालुक्यामधले, एका बापाला 268 मुले, अशा पद्धतीने अभ्यास करायचं हे खालपण नाही. कारण मी जवळजवळ पूर्णतः या गोष्टीचा 20,000 मतांचा मी अभ्यास केला, त्याच्यामध्ये 21,068 मतदान जरी माझ्या मतदारसंघामध्ये असला तर 20,000 मतदारांचा मी प्रत्येक मतदाराचा ऍड्रेस, फोन नंबर, कुठे राहतात या सहित माझ्याकडे डाटा आहे आणि या जोरावरच मी बोलतोय. जर मी चुकीचा बोलले असेल तर अरविंद म्हात्रेवर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गुन्हा दाखल करावा हे तुम्हाला ठामपणाने सांगतो.
साहेब, या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे आपण गेलेला आहात का आणि त्यांच्याकडे काय चर्चा झाली, त्यांच्याकडे काय या संदर्भात प्रत्युत्तर मिळाले का?
मी स्वतः निवडणूक अधिकारी जे दिनेश वाघमारे साहेब यांना का स्वतः भेटलो नाही, त्यांना स्वतःना मेल केलं मी आणि मेलद्वारे मी तुम्हाला मेल आता दाखवलो मगाशी, त्या मेलवर मी पत्र देऊन त्यांना माहिती दिली का अशा पद्धतीने जर माझ्या मतदारसंघामध्ये जर एक एक पाहिलं, तोंडऱ्यामध्ये एवढे मोठा बोगस मतदान, पडघ्यामधली तर वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, हे बघा, हे दाखवतो तुम्हाला, पडघ्याची दाखवायची राहिली होती, हे बघा, ही पडघ्यामधली मतदार आहेत. हे मतदार लक्ष्मी स्फूर्ती, गिरीज रेसिडेन्स, पुन्हा श्री काकाजी, हे पडघ्यामध्ये बिलकुल बिल्डिंग नाहीयेत, तरी सुद्धा हे मतदार या मतदार यादीमध्ये नावं बिल्डिंगचे आलेले आहेत आणि मतदार यादीत आलेले आहेत. म्हणजे पडघामध्ये बोगस केलेले आहेत, इथे तोंडऱ्यामध्ये बोगस केलेले आहेत, देवीच्या पाड्यात बोगस केलेले आहेत आणि पाल्यामध्ये बोगस केले आणि डोंगराच्या पाड्यामध्ये हे 80 मतं जे आक्षेप घेतलेले आहे ते सुद्धा मतदार याच्यामध्ये नाही आहेत. म्हणजे अशा प्रकारे एका उमेदवाराला हरवण्यासाठी केवढी मोठी रणनीती रचली जातो हे तुम्हाला मी आपल्या कागदासहित दिलेले आहे.
आता निवडणूक आयोगाला आपण मेल केलेला आहे, त्यांच्याकडनं सध्या काही त्या मेलचं प्रत्युत्तर आलेलं आहे का?
त्यांचा मेलचं मला उत्तर आले, आपलं उच्च मेलचा दखल घेऊन आम्ही पुढील कारवाईसाठी देत आहोत असं त्यांचं मेलचं उत्तर आलेलं आहे. परंतु मी आमच्या पक्षाचे नेते सन्माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्याकडे हा विषय दिलेला आहे. ते बोललेत का मी लवकरात लवकर या गोष्टीवर माझी जी न्यायालयात केस चालू आहे त्या केसमध्ये मी हे आपला विषय घेऊन टाकेल असं बोललेलं आहे. मी मतदारांना आव्हान करणार आहात की ही पारदर्शकता नसेल तर मतदारांकडे मतं मागण्याचा हा अधिकारच राहत नाही कोणा नागरिकांचा किंवा लोकप्रकारांना. स्पष्ट निवडणूक सत्ताधारी यांना हा निवडणूक डायरेक्टली महानगरपालिका ही सत्ताधारी म्हणून भारतीय जनता पक्षाला डायरेक्टली नगरसेवक निवडून द्यायचे आहेत हा उद्देश ठेवून हे डावपेचही केलेला रणनीती आहे.